तर गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर बघा, aarvi भाई आमचे सकाळ सकाळ तयार होऊन बसलेले आहेत. तर मी आजच्या ब्लॉगमध्ये मम्मीचा ब्लॉग आहे, तर गावाकडला तर ज्योत आलेले आहे. त्याच्यानंतर गावाकडे पारंपरिक पद्धतीनं कशा पद्धतीनं नवरात्री उत्सव साजरा केला जातो तर ते सगळं दाखवलेलं आहे.
बघा पायातला.
aarvi हाय. दरवर्षीप्रमाणे बघा ज्योत आलेले आहे, आमच्या गावी पोचलेले आहे, तुळजापूरवरून गावामध्ये आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता जल्लोषात स्वागत करणं चालू आहे. फटाकड्या वगैरे लावलेल्या आहेत मुलांनी, तर मुलांचा दंगामस्ती तुम्ही बघू शकता. काही मुलं पुढं नाचत आहेत आणि त्यांचा जल्लोषच एकदम आनंदच वेगळा असतो. आमच्या घरापासून थोडंसं अजून लांब आहे, तर आता आमच्या घरापुढं पण थांबणार आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करणार आहे, दक्षिणा देणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तर ज्योत आता पुढे येत आहे, तर आमच्या घराच्या बरोबर समोर आलेले आहे. तर आता थांबणार आहेत. आता पाठीमागं मंदिर बघू शकता, ते सोनार सिद्धाचं मंदिर आहे. तर मम्मी आमची ओवाळणीसाठी थांबलेले आहेत, भरपूर बायका थांबलेल्या आहेत गावामधल्या शेजारच्या वगैरे. तर इथं बघू शकता आमचे पप्पा गेलेले आहेत. पप्पांनी पूर्णपणे पाय त्यांच्या पायावरून पाणी वगैरे जी काय आहे ती पद्धत त्याच्यानुसार पाणी वगैरे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मम्मी बघा तिथं ओवाळणी करत आहे, हळद कुंकू वगैरे लावत आहे आणि त्याच्यानंतर ज्योत जे आलेले आहे तिथं त्याचं स्वागत होत आहे. आणि एकदम जल्लोषात आणि आनंदमय आमच्यातलं वातावरण आहे, कारण दर्शन मिळणं तुळजापूरवरून घर बसल्या. तर हे मम्मी आता तरवाड्याच्या फुलांपासून कशी माळ तयार करते देवासाठी तुम्ही बघू शकता.
आता ही आम्ही फुले आणलीत बघा आमच्या झाडाची तोडून. ही जास्वंदीची आहे ती, ही तरवाड्याची आहे ती, ही सदाफुली आहे ती, आणि ही पण लाल फुलं आहे ती बघा, ही केसरी, ही तरवाड्याचं फुल आहे. आता ह्याची माळ करून घेणार आहे. ह्याची माळ करून आता आपण आज दुसरी माळ आहे, कालची पानाची माळ होती, आज तरवाड्याच्या फुलाची माळ आहे. आज दुसरा दिवस आहे घटाचा, म्हणून आज माळ करायची आहे. असे फुलं तोडून आणलेले आहे तरवाड्याची. ही बघा अशी फुलाची माळ करायची. आता फुलं लय जास्त नाही ती म्हणून ही दुसरी ही फुलं घालायची. ह्याचे दांड घट आहेत म्हणून येते घालायला. हे बघा हे ह्याचं पण घालून करायचे. आता ही माळ घालून एक तुळशीला एक आत घटाला दोन माळा मी करणार आहे. आमच्याकडे घटाकडे कसल्या माळा घालतील, कसल्या फुलाच्या, आमच्याकडे तरवाड्याचे फुलाचे घालतील. कुठला दांडा एक ही लवकर घालायची असते अशी माळ करून. हे बघा ही माळ झाली एक तयार, पण एक झाली तयार. हे बघा दोन माळा केल्या घरातल्या आणि गटाच्या. आता ही जास्वंदीची फुलं आणले, ही आता ही देवपूजेला ही देवा समोर ठेवायची फुलं. हे बघा ही देवासमोर ठेवायला फुले एवढी आहे ती जास्वंदीची. बघा ही आळी आहे काय झाडावर, बघा ही असली आळी, बघा ती आळी किती मोठी झालेली आहे.
ही माळ घेऊन ही घरातल्या देवाला घालायची. ही इथं तुळशीला बांधते. फुलं लय नाही ती म्हणून थोडीच केले. तेव्हा ही तुळशीला बांधले. आता घरातल्या देवाला ही फुले घालायची, देवपूजा करायची. हे ठेवते. हे बघा, ही कालची फुले शिळी सगळे काढून टाकायची. आता ही इथं माळ बांधणार आहे तरवड्याच्या फुलाची. बघा, इथं माळ बांधायची आहे तरवड्याच्या फुलांची. ही अशी बांधून घ्यायची. बघा, ही असं बांधून घ्यायची. ही फूल एक इथं ठेवायचं असं. आता ही कालची फुलं सगळे काढायला लागतात, देव हलवायचे नसतात एकदा घट बसल्यानंतर, म्हणून अशी फुले काढून घेऊन कालची फुले काढायची, ताजी फुले घालून घ्यायची आता देवाला. ही सगळी फुले आता काढलेली आहेत व्यवस्थित. ही स्वास्तिक फुलं आहे, ती स्वास्तिकची फुलं, ही पांढरं फूल महत्वाचं आहे महादेवाच्या पिंडीला. पांढरं फुल वाह्याचं असतं, कशाचं का असं, चाफ्याचं असो, स्वास्तिक असो, मोगरा असो, फूल चांगलं असतं देवाला. असं ताजी फुले घालायची देवाला. आपल्या बागेत आहेत सगळी व्यवस्थित फुले लावून घ्यायची देवापुढं समोर. ही फुलं अशी सगळी ठेवून घ्यायची ताजी. आहे ते आपल्या लोक विकत आणतात. आमच्या बागेत फुले आहेत, भरपूर फुले आहेत म्हणून घालायचे आपण, नसल्यावर आपण काय करू शकतो. आता आम्ही गावातल्या अंबाबाईला चाललेलो आहे. आता मी तयार व्हायला लागल्या. आठला आरती गावात रोज असत्या. मग आता मी तयार व्हायला लागली. आता आता मेकअप करून आम्ही जाणार थोड्या वेळात. आता साडी नेसली आहे, साडी नेसून झाली. आता आता काय करायचं, साडी नेसून झाली, आता ग मेकअप करून आता जाणार आहे गावाकडं. पाचच मिनिटात निघणार आहे. आठला आरती आहे, आता साडेसात वाजलेला आहे. आता बघा, मी आता मेकअप करते.
आता कुंकू लावायला लागलेली आहे. हळदी कुंकू हे लावावं ती मान आहे. हळदी कुंकूचा मान असतो आज. हे बघा, ही हळद लावते कुंकू, ही हळद लावते. आता योगा आता हे सिंदूर लावलेला आहे. आता आता आम्ही हे करणार आहे. आता जरा शेंट मारून जायचं. कधी तर आपण जातो म्हणल्यावर व्यवस्थित जाणं भाग आहे. रोज काय आपण गावात जाऊ शकत नाही. व्यवस्थित गेलं पाहिजे नीट. आमच्या गोशा पद्धत आहे. आम्हाला असं पदर घ्यावं लागतं, परंपरा चालू ठेवावं लागते. पहिल्या बायका पदर पांढरा शरकाल परकाळ घेतल्याशिवाय जात नव्हत्या. आता आम्ही आता असं तर जातो. धन्यवाद.
हे बघा, आमच्या गावचं राम मंदिर आहे. बाजूलाच इथं अंबाबाईचं मंदिर आहे. एकाच मंदिरामध्ये अंबाबाईचं मंदिर, विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणि सोबत रामाची. बघा, इथे गावातील सर्व लहान मुले, बायका वगैरे सगळ्या जमलेल्या आहेत तिथे आणि आता डायरेक्ट दांडियाचा कार्यक्रम सुरू करणार आहे. ते बघा, इथे असे दोन लागूनच मंदिर जवळजवळ आहेत. इथे माझ्या छोट्या सासूबाईंनी सासूबाईंची फुगडी जमलेली आहे. बघू शकता दोघी कशा फुगडी खेळत आहेत बघा. अशी यांची फुगडी बघा किती छान रंगलेली आहे आणि बराच वेळ या दोघी फुगडी खेळत आहेत बघा. आता बघा, छोट्या दोन मुली किती छान फुगडी खेळत आहेत बघा. एक बसते तर एक उभा राहते, एक बसते तर उभा राहते. अशी इतकी छान त्यांनी फुगडी खेळलेली आहे, बघू शकता इथे. आणि बायकांना तर जोर आलेला आहे बघा. सगळी फुगड्याचे चालू केलेलं आहे तिथे. एकापेक्षा एक एक सगळ्यांच्या भारी फुगड्या होत आहे तिथे. आणि इथे बघा, सासू सुनांची फुगडी आता रंगणार आहे, बघू शकता. यामध्ये एक सासू आहे, एक सून आहे इथे आणि छान अशी यांची फुग.